प्रथम थोडंसं चवीनुसार मीठ, थोडंसं एक चमचाभर ओवा थोडंसं हाताने रगडून घालायचं आहे. अख्खं असंच नाही घालायचं, रगडून घातल्यामुळे चांगली ओव्याची चव यामध्ये उतरून जाते. हलकंसं थोडंसं खायचा सोडा टाकायचा आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. सोडा टाकल्यामुळे भजी चांगले टमक फुगतात. आता थोडं थोडंसं घट्ट सर मळून बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण नाही करायचं आहे. आता मी मिरची भजी करते. मिरची भजीला तर शक्यतो बॅटर घट्टच लागतं. अशा प्रकारे मी ते घट्टसर पीठ मळून घेणार आहे बेसनचं. तर तुम्ही बघू शकता एकदम जास्त पाणी नाही घालायचं, थोडं थोडं करून पीठ चांगलं घट्टसर मळून घ्यायचं आहे. आणि हे बॅटर केले केले लवकर भजी करायला नाही घेऊन घ्यायचं आहे, थोडंसं साईडला ठेवायचं आहे, म्हणजे चांगलं बॅटर फुगून येतं आणि भजी चांगले आपले बाहेर हॉटेलमध्ये कसे भेटतात आता टम फुगलेले भजी सेम गाड्यावर जसं भेटतं तसं ते होऊन जातं. तर तुम्ही बघू शकता मी थोडं थोडंसं पाणी टाकून ते पीठ बॅटर तयार करून घेते, जास्त एकदम नाही केलेले. तर तुम्ही बघू शकता हे झालेलं मी साईडला ठेवलेलं. तर मैत्रिणी हे बघू शकता हे मिरची भजी करायचे ते मिरची आहेत, तर हे पण मी कापून घ्यायचे, अख्खी मिरची टाकायची नाही आहेत, कारण ते तेलामध्ये तेल अंगावर उडू शकतं. त्यासाठी जे काही मिरच्या घेतलेल्या आहेत तुम्ही बघू शकता असे मध्ये थोडीशी चीर मारायचे. अशा प्रकारे सर्व मिरच्याला मी थोडंसं मध्ये कापून घेते, जेणेकरून जे काही मिरची आपण बेसनमध्ये बुडवून तळायला टाकतो त्यावेळेस तेल अंगावर उडणार नाही. अशा प्रकारे सर्व मिरच्या तळून घेतलेली आणि जे काही मगाशी बेसनचं बॅटर ठेवलेलं आहे तर ते बॅटरमध्ये ती मिरची बुडवून बुडवून आपण त्याची आता भजी करायला घेणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा मैत्रिणींनो. तर हे बघू शकता तुम्ही असं हाताने पण घालू शकता, जर तुम्हाला भीती वाटत असेल तर चमच्याच्या साहाय्याने जे काही मिरची घेतलेले ते आपण बेसनमध्ये बुडवून असं तेलामध्ये सोडायचे. तेल चांगलं कडकडीत गरम करायचं. एकदा तेल कडकडीत गरम झालं की आपण तेव्हाच गॅसचा फ्लेम मिडियम ठेवायचा आहे. अशा प्रकारे मी 1 2 4 मिरच्या सर्वात प्रथम टाकून घेतलेल्या तळण्यासाठी म्हणून ते व्हिडिओमध्ये बघू शकता. हे बघू शकता जास्त टाकायची गरज नाही, ते मिरची जास्त मोठे आहेत, फिरवताना प्रॉब्लेम येतो, एकमेकाला चिटकून ते येतात, त्यामुळे थोडे थोडेसे टाकलेले, 2-3 टप्पे केलेले मिरची भजीचे मी. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मिरची भजी टाकून घेतलेले. गॅसचा फ्लेम आता थोडंसं वाढवलेलं आहे, मिरची भजी टाकून झाल्यावर वाढवलेलं आहे आणि कंटिन्यू त्याला हलवत राहायचं आहे, एकदा टाकून सोडायचं नाही आहे. वरून तो खालून थोडेसे चांगले परतले असं वाटल्यानंतर थोडंसं पलटी करायचं आहे. आणि हे बघू शकता एका साईडनं चांगलं भाजलेलं आहे तर दुसऱ्या साईडनं त्याला भाजण्यासाठी पलटी करून घेते अलगद. तुम्ही बघू शकता, हे बघू शकता अगदी हे मिरची भजी खायला एकदम टेस्टी आणि जे काही मिरच्या आहेत ना मैत्रिणींनो हे सपक आहेत, त्यामुळे तुम्ही असं खाल्ले तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. हे बघू शकता अशा प्रकारे मिरची भजी मी एका साईडनं भाजून दुसऱ्या साईडनं पलटी करून घेते. आणि मिरची भजी हे शक्यतो सगळ्यांनाच आवडतात आणि जे मिरची जर तिखट असेल तर खायला थोडंसं प्रॉब्लेम होतो, पण तुम्ही आणताना जर बाजारातून थोडीशी मिडियमची आणा, म्हणजे खायला काही प्रॉब्लेम नाही आहे. अशा प्रकारे मी एका एका टप्प्याची मिरची भजी चांगले तळून घेणार आहे. अशा प्रकारे दुसरे टप्पे पण मिरची भजी तळून घेणार आहे. आणि तुम्ही मला सांगा, कमेंट करून सांगा कोणाकोणाला मिरची भजी आवडते, कमेंट करून सांगायला विसरू नका मैत्रिणींनो. तर हे बघू शकता हे मिरची भजी तळून झालेले आहेत. बघू शकता तुम्ही किती छान गोल्डन ब्राऊन आणि आतली जे काही मिरची आहे ती पण चांगले तळून झालेले आहे. अगदी गाड्यावर जसे भेटतात तशी मिरची भजी आपली टंप फुगून रेडी आहेत. मी तुम्हाला आधी पण म्हटलं होतं थोडासा बेसनमध्ये थोडंसं सोडाचं बॅटर टाकलं की बेसनचं बॅटर चांगलं फुगतं, त्यामुळे सोडा टाकायला विसरू नका. हे बघू शकता हे झालेलं आहे. तर मी आता हे काढून घेत आहे एका प्लेटमध्ये. मिरची भजीचा वास तर एकदम मस्त सुटलेला आहे मैत्रिणींनो आणि खायला पण एक नंबर टेस्टी आहे. तुम्ही बघू शकता. आता हे काढते मी, तर दुसरा परत मी टाकून घेते. अशा प्रकारे सर्व केलेलं आहे. आता साईडला परत मी जेवणासाठी म्हणून कणिक मळलं, त्याचे गोळे करून चपाती आणि इकडं साईडला एका गॅसवर मेथीची भाजी केलेली आहे. तर हे बघू शकता मी चपाती आणि मेथीची भाजी करत आहे आता. अशा प्रकारे सर्व चपाती आणि मेथीची भाजी करून झाल्यानंतर जे काही उरलेले अजून भजीचं होतं ते पण मी आता करून घेणार आहे. असे जे म्हणजे जेवताना थोडेसे गरम टाकावं म्हणून ठेवलेलं होतं आधी पीठ, तर त्या पिठाचंच मी आता परत भजी करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता मैत्रिणी, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सर्व मिरची भजी मी तळून घेतलेले आहे. गरमागरम मिरची भजी आणि जे संपूर्ण स्वयंपाक तयार आहे. तर तुम्ही बघू शकता मिरची भजी अगदी जवळून किती छान टम फुगलेले आहे. अगदी छोट्या छोट्या मिरच्या तेलामध्ये टाकल्यावर चांगले फुगून गेले. तर तुम्ही जवळून बघा, अगदी गरम गरम वाफ निघत आहे. या थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम भजी खायचे म्हणजे स्वर्गाचा आनंदच आहे. हे तुम्ही बघू शकता अगदी गरमागरम मिरची भजी रेडी आहेत आणि आधी म्हणल्याप्रमाणे किती छान असे टम फुगलेले आहेत. तर तुम्ही ह्या पद्धतीची रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर हे अशा प्रकारे मिरची भजी रेडी झालेले आहेत आणि पूर्ण स्वयंपाक पण रेडी झालेले आहे. तर हे असं गरमागरम जेवण संध्याकाळचं आमचं जेवण होतं. तर हे तुम्हाला आता मी सर्व करून दाखवणार आहे मैत्रिणींनो. हे बघू शकता गरमागरम मिरची भजी तर मी ऑलरेडी केलेली आहे. गरमागरम चपाती, मेथीची.